नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कोकणी मेवा या यूट्यूब चॅनलवरती. आणि मित्रांनो, माझ्या दुसऱ्या ब्लॉगवरती आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज सकाळी आम्ही 10:30 वाजता आलो. खूप ट्रेन लेट झाली, त्यामुळे यायला थोडा उशीर झाला. तर आता आम्ही गणपती आणायला चाललो. माझे काका वगैरे सगळं तिकडून गेलेत, तर मी इकडून आलो आहे तुम्हाला दाखवण्यासाठी की मध्ये मी गावी आलो होतो तेव्हा तुम्ही शेत बघितलं होतं, तरी पण आता पुन्हा पहा की मस्त असं सुंदर झाले, सगळीकडे हिरवेगार झालेलं आहे वातावरण. इकडे आपण पाहू शकता, दाखवतो तुम्हाला फ्रंट कॅमेरा करून. हे बघा, आम्ही रस्त्याने मग गणपती आणतो, पण इकडून मी मुद्दाम आलेलो आहे तुम्हाला फक्त दाखवण्यासाठी, कारण माझे काही सबस्क्रायबर म्हणाले होते की तिकडून दाखव म्हणून. हिरवं आपलं गावातील सर्व हिरवगार इकडे पाहू शकता, सर्व शेती मस्त झालेली आहे हिरवीगार. आणि आपला गणरायाचं आता आगमन होणार आहे. आमचा बाप्पा आणण्यासाठी जात आहे. मस्त सर्व हिरवगार सगळीकडे झालेलं आहे आणि त्यातून आपल्या गणरायाचं आगमन होणार आहे. तर मित्रांनो, शेवटपर्यंत ब्लॉग पहा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, सोबतच्या बेल आयकॉनला प्रेस करा आणि ही व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मित्रांना शेअर करा. तर मित्रांनो, गेल्या वर्षी आपला गणपती होता अयोध्येचा माऊली, तर यंदा कोणता हे पाहण्यासाठी तुम्ही नक्कीच उत्सुक आहात. तर मित्रांनो, यंदा माझा कोणता गणपती आहे तेही तुम्हाला दाखवतो मी. पाहू शकता माझी पाठी शाळा, वातावरण झालेलं आहे. आपण कारखान्यात आलेलो आहोत, पाहू शकता बघा. बघा, गाडी पण रेडी झालेली आहे मस्त. आता आपण फुलं सगळीकडे आलेली आहेत, सगळं हिरवंगार असं झालेलं आहे.
अजून नाही गेला अशोक लिंगायत ना? काल काल आहे होता.
ए, थोडी भिजत चाललंय, थांब 2 मिनिटं. अरे, त्यांना जायला अर्धा तास लागेल वरती, तू थांब. अरे, सावकाश जाणार ते.
अक्षय ड्रायव्हर.
ते हे घेऊया, चल ना, माळ घेऊया, चल ना लवकर.
फटाके थांब, जावे. अरे, यांना सावकाश बघा, आपण पोचू तरी जाऊन.
त्यांनी सांग, अण्णाला सांगायला हवं हळूहळू जाऊ.
गाडी माझी गाडी.
अरे कागद आहे, कागद बिजली कागद.
तुम्ही काय पडला?
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन. हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन. हे सुख करता तू दुःख हर्ता बाप्पा विनायका. हे गजवंदन पार्वती नंदन बाप्पा विनायका. सर्वजनाचे प्रिय दैवत बाप्पा विनायका. महाद्वार या नगरीचा तू राजा विनायका. राजा विनायका तू राजा विनायका, राजा विनायका तू राजा विनायका. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन. हे गजानन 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 हे गजानन.
आता तो बघ तिथपासून तेवढा पुरला, तिथपासून तेवढा आता एक राहिला पूर्ण असताना
हा लाईटीत
कितीवर काम लागेल. अरे पाठी नको लय गणपती.
बारावी गेलं नाही का? कुठं ऍडमिशन घेतलं?
बारावीलाच आहे.
मग गेलं कुठं तू?
म्हणजे उचलून टाकला, उचलून.
उचलून तिकडे तिकडे जाते बाजूला, ते बाजूला. हा धरला त्या बाजूचा उचलून. हा उचलून. थांबा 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 तुम्ही सर्वांनी थांबा.
थांबा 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 थांबा.
तिकडं तिकडं तुषारकडनं.
हा बरोबर घेतो.
मला हाते.
हा उचल.
जाऊ तिकडे जा.
थांबा थांबा.
कोण वगैरे.
थांब, येतो, सरकवू नको. तांदूळ सरकताय.
हा, उचला उचला.
गणपती बाप्पा
मोरया. पण इकडे जरा घ्या, तुमच्याकडे घ्या.
तुझीकडे पाहिजे उचलून. उचलून उचलून.
हो, उचलू उचलू बाप्पा.
हा, तिकडनं उचल बाबू जरा.
थांबा थांबा थांबा.
इथे इथे जरा.
बसणार झालं.
अरे अशोक, बारकी हातोडी कुठे आहे एकदम? बारकी हातोडी.
तर मित्रांनो, आमची पूजा झालेली आहे आणि बघा आता नैवेद्य दाखवायचा आहे इथे. मस्त 21 मोदकांचा नैवेद्य आहे, भात आहे आणि भाजी मस्त आहे. तर ही आजी आहे बघा, पाया पडते. ह्या आजीने माझ्या मोदक आणून दिले.
बाबा कर लेकरासनी.